यशोधन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर येथील डॉक्टर जगदीशचंद्र कुलकर्णी यांची संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर जगदीशचंद्र कृष्णा कुलकर्णी हे प्रसिद्ध लेखक, कवी, शोधकर्ता असून साहित्यिक सामाजिक कार्यात त्यांनी आतापर्यंत पाचशे त्रेचाळीस लेख, दोनशे बावन्न कथा, एकशे पंधरा कविता लिहिलेल्या आहेत. तीसपेक्षा जास्त शोधपर निबंध त्यांनी लिहिलेले आहेत. तसेच त्यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्यरत्न पुरस्कार व परिवर्तन पुरस्कार तसेच दीडशेहून अधिक इतर पुरस्कार देखील मिळालेले आहेत. कार्यक्रमावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ पुजारी, संचालक रोहन जाधव, कबड्डी खेळाडू गणेश काळे, त्याचबरोबर दिनेश जाधव, महेश देवकर, गजानन होळकर, रजनीकांत डेंगिल तसेच संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते.
माझे चार हजार आठशे ब्याण्णव लेख, दोनशे बावन्न कथा, एकशे पंधराच्या वर कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत. आणि त्याशिवाय सदतीस रिसर्च पेपर मी देश विदेशामध्ये सादर केलेले आहेत, म्हणजे रशिया किंवा चायना, नंतर आपल्या भारतामध्ये वगैरे सगळ्या पद्धतीने. भारतातलं कुठले राज्य नाही तिथे माझं सत्कार झालं नाही. प्रत्येक राज्यामध्ये मंत्री महोदय वगैरे सगळ्या माझे सत्कार वगैरे झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोदीला मी तीन वेळा भेटलो, मोदीला तीन प्रश्न विचारले. दरवर्षी लोक लोकमत दिवाळी अंकामध्ये माझे लेख असतात. कुठल्याही दिवाळी अंक घेतला तर माझे दिवाळी अंक असतात. यावेळी देखील बारा तेरा दिवाळी अंकामध्ये लेख प्रसिद्ध झाले, त्याच्या अगोदर खूप आले होते. आणि आत्तापर्यंत संपूर्ण भारतामध्ये तर माझा प्रवास झालेला आहे. आणि इकॉनॉमिक्समध्ये पीएच डी केलेली आहे आणि त्याच्या आरोग्याचं पण मी पीएच डी केलेली आहे. असं म्हणजे.